नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
आज महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तीन सभा. सोलापुरात राम सातपुत, कराडमध्ये उदयनराजे आणि पुण्यात मध्ये महायुतीचे चारही उमेदवारांसाठी सभेचं आयोजन. महाविकास आघाडीचे मुंबई, ठाणे, नाशिक मधले उमेदवार आज अर्ज भरणार. अरविंद सावंत, अनिल देसाई, भास्कर भगरे आणि राजूभाऊ वाजे शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करणार. आपल्यासमोर कोणत्याही पक्षाचं आव्हान नाही, आपण निश्चितपणे हॅट्रिक साधू, अरविंद सावंत यांचा विश्वास. क्रांतीची मशाल पेटत राहील, राजन विचारेंची प्रतिक्रिया. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे नारायण राणेच्या प्रचारासाठी मैदानामध्ये उतरण्याची चर्चा. येत्या चार तारखेला राज ठाकरे यांची सभा सिंधुदुर्गात होण्याची शक्यता. चालकाने नक्षलग्रस्त भागात प्रवाशाला नकार दिल्यामुळं साहील खान पोलिसांच्या ताब्यात पळ काढण्यासाठी चार दिवसात सहा राज्यातून प्रवास केल्याची माहिती. छत्तीसगडच्या बेमेतरा जिल्ह्यात ट्रक आणि पिकअपचा भीषण अपघात. अपघातात एका कुटुंबातील आठ जणांचा मृत्यू तर तेवीस जण जखमी. मराठवाडा आणि विदर्भात दोन दिवसात विजांच्या कडकडाटासह पाऊस येण्याची शक्यता. विदर्भात येलो अलर्ट जारी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. मुंबईकर दोन दिवसापासून घामाघूम, पारा अडतीस अंशावर तर ठाण्याचा पारा एकेचाळीस अंशाच्या पार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.